त्यानंतर चेस्ट जे आहे ना ते इथे टाकून घेणार आहोत. तर बघा हा कपडा मागं पुढं व्हायला नको, इथे काळजी घ्यायची आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही कटिंग कराल तर टाचपिनांचा वापर करायचा आहे. तर इथे अंतर आलेलं आहे बघा, जितकं आपण शोल्डर घेतलेलं आहे ना तितकंच अंतर इथं आलेलं आहे सहा इंचाचं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग टाकून घेणार आहोत आपण. तर छातीचा चौथा भाग किती येणार आहे आपला दहा इंच, कारण चाळीसचं माप आहे. ठीक आहे, चेस्ट आहे ती चाळीसची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर चौथा भाग काढायचा आहे. तर दहा इंच आलेला आहे चौथा भाग आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपण ॲड करून घेणार आहोत सिलाई मार्जिनसाठी. तर अकरा एक आणि साडे अकरा दीड, तर साडे अकरावर मी मार्किंग. ठीक आहे, त्यानंतर इथे कमर टाकून घेणार आहोत. तर बघा खालचा कपडा हा मागं पुढे असतो, तर त्यामुळे तो आधीच मी सरळ घेतलेला आहे करून. आणि इथे बघा आता कमर जी आहे ना ती आहे चौतीसची. ठीक आहे, तर चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ, म्हणजे बघा आठ चूक बत्तीस. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड केलं तर किती झाले तर साडेआठ. तर साडेआठवर मी मार्किंग केली आणि त्याच्या पुढं
चालू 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 आहे.
आणि त्याच्या पुढं एक इंच आपण कशासाठी घेतो, टक्ससाठी घेतो आणि दीड इंच सिलाई मार्जिनसाठी घेतो. ठीक आहे, तर या पद्धतीने हे बघा, तर आता ही दोन्ही लाईन आपण तर इथे बघा आता हे दोन्ही लाईन मी सरळ आखून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा इथे दीड इंच बॅकचा मुंडा आहे, दीड इंचावर आपण मार्किंग केलेली आहे. ठीक आहे, बघा बॅकचा मुंडा दीड इंचावर आपल्याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने आकार द्यायचा आहे. बघा तर हा आकार आपल्याला असा बाहेरून द्यायचा आहे बघा थोडासा. ओके, आणि टच कुठे करायचं आहे तर या लाईनवरती, जिथं आपली छातीचा चौथा भाग येतो, जिथं फिटिंगवाली लाईन येते तिथपर्यंत. ठीक आहे, या पद्धतीने हा गोलसर आकार आपल्याला द्यायचा आहे. ओके, तर हा आपला बॅकचा मुंडा झालेला आहे. आणि त्यानंतर इथे अडीच इंच घेणार आहोत आपण गडा रुंदी. ठीक आहे, आणि गड्याची उंची नऊ इंच घेणार आहोत. तर हे कस्टमरचं माप मी आधीच काढून घेतलेलं आहे ब्लाऊजवरून आणि नेहमीचं कस्टमर आहे आपल्याकडे हे, त्यामुळं याचे मापे आपल्याकडे दोनच असतात आणि याचं पेपर पॅटर्नसुद्धा आपल्याकडे तयार आहे. तर इथे थोडीशी क्रॉस लाईन गेलेली आहे, तुम्हाला दिसत दिसत असेल ते. तर इथे बघा अशी दोन पॉईंटचा फरक आलेला होता, तर तो मी सरळ घेतलेला आहे करून बघा. तर हे चेक करायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस असं होते की क्रॉस लाईन जाते. ठीक आहे, आता इथे काय करणार आहोत, तो आकार देऊन घेणार आहोत. बघा गोलसर आकार द्यायचा आहे हलका या पद्धतीने. ओके, तर आता ही झाली आपली बॅक पार्टची ड्राफ्टिंग. चाळीस छातीच्या मापासाठी आपण हे मापे टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत बघा. तर जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने एकावर एक दोन ब्लाऊजची कटिंग करत असाल तर टाचपिनाचा वापर करायचा आहे, नवीन शिकत असाल तर. ठीक आहे, तर आता आपण ही आधी कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग तर करणारच आहोत आपण, पण आपल्याकडे ऑलरेडी पेपर पॅटर्न आहे चाळीस छातीच्या मापाचे आणि ते आपण इथे ठेवून घेणार आहोत बघा. तर हे तर मी बॅकची कटिंग म्हणजे बॅक आणि फ्रंट दोन्ही एकाच वेळेस आपण कटिंग करून घेणार आहोत. तर त्यामुळं हे बघा असं फ्रंटचं जे माप आहे माझ्याकडे, म्हणजे फ्रंटची कटिंग आहे माझ्याकडे, ती मी इथे ठेवून घेते. तर बघा आता तुमच्याकडे सुद्धा पेपर पॅटर्न असेल आणि तुम्हाला जर असं पटकन जेव्हा कस्टमरचं ब्लाऊज येते अर्जंट तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. तर इथे आधी तुम्हाला चेक करायचं आहे का हा पेपर पॅटर्न जे आहे आपल्याकडे चाळीस मापाचंच आहे, पण बऱ्याच लोकांचं काय होतं तर उंची नुसार हे कमी जास्त होतं आहे ना, तर उंचीनुसार कमी जास्त होतो, त्यामुळं मग तिथं आपल्याला चेक करायचं आहे. जेव्हा काही आपण कधी पेपर पॅटर्नचा वापर करत असेल ना त्यावेळेला मग हे बघायचं आहे का हा अंतर आणि हे अंतर आपलं अर्धा इंच येतोय का, तर हे चेक करूनच आपल्याला ते पेपर पॅटर्न वापरायचं आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याचदा असं होते की आपल्याकडे पेपर पॅटर्न आहे चाळीस मापाचा आहे, मग आपण काय करतो तेच टाकून देतो. नवीन शिकणारे शक्यतो असं करू शकतात, पण ज्यांना अनुभव असते ते असं करू शकत नाही. तर आपल्याला आधी काय करायचं आहे तर बघा नवीन शिकत असाल तर ह्या गोष्टी मी तुमच्यासाठी सांगते का जेव्हा तुमच्याकडे पेपर पॅटर्न असेल तर हे गोष्ट आधी चेक करून घ्या. ठीक आहे, आणि हे बघा याची जी रुंदी आहे म्हणजे शोल्डर पट्टी किती आहे, तर शोल्डर पट्टीची रुंदी सुद्धा सेम यायला पाहिजे. ठीक आहे, फ्रंट आणि बॅक दोन्हीही. आता हे आपली बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली होती आणि हे आता आपलं आहे ते फ्रंट पार्ट आहे. ठीक आहे ना, म्हणून आपलं हे दोन्हीही सेम यायला पाहिजे शोल्डर जॉईन करताना, नाही तर मग त्रास होतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा आणि ब्लाऊजसुद्धा खराब होऊ शकतो. तर इथं बघा बरोबर आपला हा पॉईंट आलेला आहे. ठीक आहे, आणि या पॉईंटवरच आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर आपल्याला लाईव्ह क्लास घ्यायचे आहे, तर खरंच मैत्रिणींनो तुम्ही नक्की फायदा घ्या आणि जॉईन करा. आणि चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही जेव्हा मी लाईव्हवरती येईल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटून जाईल. ठीक आहे. आणि आपण अशाच पद्धतीचे प्रिन्सेस बोट नेक ब्लाऊज आरी वर्कसुद्धा मी शिकवते, ते सुद्धा मी शिकवणार आहे लाईव्हमध्ये, तर तुम्ही नक्की त्याचा उपयोग करून घ्या. तर इथे बघा आता आहे तशीच आता आपण इथं ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. तुम्ही बघितलं ना, मी आधी ठेवून बघितला हा पार्ट, कारण याच कस्टमरचा आहे, कारण नेहमी कस्टमर आपल्याकडे येतात, तर त्यामुळं मी अशा पद्धतीचे पेपर पॅटर्न करून ठेवते. ओके, तर इथे बघू शकता आता. तर तुम्ही मला तुमचं टायमिंग सुद्धा सांगू शकता की कोणा टायमाला तुम्हाला वेळ असतो, तर त्या टायमाला सुद्धा आपण लाईव्ह घेऊ शकतो. ठीक आहे. तर आता इथे बघा, इथे सुद्धा टाचपिनाचा वापर करायचा आहे, कारण पेपर हा सरकू शकतो. ठीक आहे. तर बघा असा ऍडजस्ट करायचा आहे आपल्याला. मी थोडासा कपडा हा खाली सरकून घेते आणि बघा असं कटोरी आपल्याला नेहमी ठेवायची आहे त्या पद्धतीने. आणि इथे बघा हा ही जी पट्टी आहे आपली ती अशी ठेवायची आहे, क्रॉस पट्टी. ठीक आहे. आणि आता हे आखून घेऊ. तर इथे सुद्धा आपल्याला काही वाढवायची वगैरे गरज नाही आहे, तसंच पॅटर्न आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आमच्या साईडने स्कूल आहे, त्यामुळं तिथं स्कूलमधले मुलं मुलांचा आवाज येतोय. तर बघा आहे तसंच मी इथे आखून घेतो. ओके.
तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करून घ्यायचं आहे. बघा, अर्धा इंच कपडा जो आहे ना तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे सिलाई मार्जिनसाठी. तर इथे कपडा हा आपला मागं पुढे दिसतो, तर हे मी नंतर कटिंग करून घेणार आहे. हे कटिंग करून घेणार आहोत आधी, आणि इथे आपली बाहीची कटिंग आपल्याला करायची आहे. ठीक आहे, तर हे कटिंग आपण बाही कटिंग केल्यावरती सुद्धा करू शकतो, कारण अर्धा इंच कपडा आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मी नंतर ॲडजस्ट करून घेईल. तर इथे आता ही मार्किंग मी करून घेतली, तर हे पेपर आता आपण काढून घेणार आहोत बघा, आणि आता याची कटिंग करून घेणार आहोत. तर चाळीस मापाचं पूर्ण ब्लाऊज तुम्हाला कटिंग बघायची असेल, कटोरी कशी वाढवायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी कमेंट्स करायची आहे, कारण हे आता अर्जंट ब्लाऊज होतो त्यामुळे मी इथे वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मी या पद्धतीने पेपर पॅटर्न होतं माझ्याकडे म्हणून ठेवून घेतलं. खालचा कपडा हा एक्स्ट्रा होता तो मी कट करून घेत आहे. इथे कट टाकून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा बॅकची कटिंग झालेली आहे. ब्लाऊज कटिंग करताना हळूवार करायची आहे, कारण एकाच वेळेस आपण दोन ब्लाऊजची कटिंग करत आहोत, त्यामुळं खालचा कपडा हा मागं पुढं होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे.
तर आता आपण बाहीची आधी कटिंग करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग क्रॉसपट्टीची कटिंग करून घेणार आहोत, कारण तिथं कपडा हा कमी जास्त आहे. तर कपडा बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्डच कपडा असतो आपला हा. परत एक वेळेस मी फोल्ड करून घेतलेला आहे. आणि बाहीची कटिंग सुद्धा खूप सोपी आहे आणि तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी या पद्धतीने बाहीची कटिंग करू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर छातीचा चौथा भाग इथं घ्यायचा आहे. तर इथे बघा किती कपडा कमी पडतो आहे ना, खूप कपडा कमी आहे. ठीक आहे, तर मी काय करते या पद्धतीने करून बघते. तर कपडा सुद्धा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा असतो. तर इथे घडी बसते का ते मी आधी चेक करून घेते. तर इथं बसलेली आहे बघा दहा इंच. ठीक आहे, छातीचा चौथा भाग. पण मग आता उंचीला बसते का ते पण चेक करून घ्यायचं आहे. तर उंचीला सुद्धा आपली बाही इथे बसते. तर खालचा कपडा बघायचा आहे, खालचा कपडा हा चेक करायचा आहे, कमी जास्त असतो. तर इथे कपडा हा कमी जास्त आहे. इथे बघा इतका कपडा हा कमी जास्त आहे, हे बघा. तर आधी कपडा मी हा व्यवस्थित करून घेतलेला आहे बघा. नंतरनी हा दुसरा कपडा आपल्याला ठेवायचा आहे.
तर इथे बघू शकता कपडा हा मी व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आठची बाही आहे आपली तयार, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे सिलाई मार्जिनसाठी. खालचा कपडा तर हा मी व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि बघा तर त्याच्यामध्ये मी काय केलं, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, परत मी हा एवढा कपडा एक्स्ट्राच घेतलेला आहे. आणि आता ही लाईन जी आहे ती अशी सरळ करून घेणार आहोत. तर इथे बघा इथं कपडासुद्धा कमी पडतो. आणि जे आता कॅप हाईट आपण देणार आहोत तर ती आपण देणार आहोत सव्वा तीन इंचावरती. ठीक आहे, इथून इथून इथंपर्यंत सव्वा तीन इंचावरती कॅप हाईट दिलेली आहे, म्हणजे मुंढ्याचा आकार आपण देत असतो, तर ते दिलेलं आहे मी सव्वा तीन इंचावरती. आता ही लाईन सुद्धा अशी सरळ करून घेतलेली आहे आणि इतका कपडा आपला हा एक्स्ट्रा आहे बघा, तोही आपण लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बॅकचा मुंडा मी इथं घेतलेला आहे बघा, बॅक पार्टची कटिंग. आणि इथं बघा अर्धा इंच सोडून द्यायचा आहे आपल्याला, जो शोल्डरमध्ये आपला कपडा दबला जातो तितका सोडून द्यायचा आहे. आणि त्यानंतर हा मुंडा जो आहे हा गोलसर भाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर तो आलेला आहे बघा. परत एक वेळेस मी मोजून घेते. तर तो येतोय आपला आठ इंच, साडेआठ इंच बघा. तर हा आपला यायला पाहिजे नऊ इंच. ठीक आहे, तर अर्धा इंच कमी येतोय. तर इथे मी काय करते, तर याचा आकार थोडासा बाहेरून घेते, थोडंसं आतमधून मोजून घेते बघा.
आता आलोय बरोबर इथंपर्यंत, कारण आपल्याला थोडासा आतून घ्यायचा आहे. ठीक आहे, जर कमी झाला तर, कारण चाळीस छातीच्या मापासाठी नऊ इंच हा गोलसर भाग यायला पाहिजे. ठीक आहे, तर थोडासा, कारण हा कट करताना आपला थोडा वरून झालेला आहे त्यामुळं, तर हा कट करताना मी असा खालून घेईन, कट करून घेईन नंतर. तर बघा अशा पद्धतीने आता हा, तर तुम्ही सुद्धा कमी जास्त जर झाला तर या पद्धतीने करायचं आहे आणि इथे मार्किंग करायची. तर नऊ इंचावर मार्किंग केली, त्याच्या पुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. इथे सुद्धा दंडघेर टाकून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे कस्टमरचा तेरा, तर तेराच्या निम्मे येतो सहा इंच, सहा इंच घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. सॉरी सहा ती तेरा आहे, तर तेराचा निम्मे होतो साडेसहा. ओके, साडेसहा होतो, माझं चुकलं. तर इथे साडेसहा घेतला आणि त्याच्या पुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी घ्यायचे आणि त्यानंतर हा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे लाईन सरळ घ्यायची करून. आणि त्यानंतर हा सुद्धा आकार आपल्याला द्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि खालचा अर्धा इंचने द्यायचा आहे, म्हणजे फ्रंटचा आकार. तर अशी बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगायचं आहे आणि लाईव्हमध्ये तुम्हाला नक्की जॉईन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर ते सुद्धा तुम्हाला विचारायचे आहे आणि कटिंग तुम्हाला कुठली बघायची आहे ते सुद्धा सांगायचं आहे. तर इथे बघा आता हा कपडा आपण आधी कट करून घेणार आहोत आणि आरीवर्क सुद्धा शिकायचं आहे का हे सुद्धा सांगायचं आहे तुम्हाला कमेंट्स करून. आणि बघा वरच्या आता चार भाग आपल्याला उचलायचे आहेत बाहीचे, हे दोन आणि हे दोन, ठीक आहे असे.
आणि फ्रंटच्या बाहीची जो आकार आहे आपला अर्धा इंचाचा खाली घेतो आपण तो कट करायचा आहे. तर या पद्धतीने आपली अस्तरवरती कटिंग झाली. आता क्रॉस पट्टी आपल्याला कट करायची आहे, तर क्रॉस पट्टी क्रॉस पट्टी सुद्धा आपण आता कट करून घेणार आहोत. ठीक आहे, क्रॉस पट्टी इथं ॲडजस्ट होते का ते आपल्याला चेक करायचं आहे आणि कटिंग करून घ्यायची. बघा या पद्धतीने. तर खाली कपडा आपला हा एक्स्ट्रा ठेवायचा आहे आपल्याला, तर तो मी ठेवून घेते अर्धा इंच खाली, कारण सिलाईमध्ये आपला हा कपडा दबला जातो, त्यामुळं मी अर्धा इंच कपडा खाली घेतलेला आहे एक्स्ट्रा. दोन्ही बाजूला आपली क्रॉसपट्टी सिलाईमध्ये दबल्या जाते, म्हणून कमी पडायला नको, त्यामुळे आपण इथे अर्धा इंचानी वाढवून घेत असतो. तर बघा अगदी कमी वेळामध्ये आपली कटिंग झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. आता हे मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग मी करून घेते. तर सर्वात आधी तर मी इथे बाहीची कटिंग करून घेते बघा या साईडने. हा कपडा सुद्धा मी असा फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा इथे सुद्धा कपडा आपला हा कमी पडतो, तर या साईडने मी जॉईंट करून घेणार आहे सिलाई करताना आणि एक्स्ट्राच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर ही झाली आपली बाहीची कटिंग.
तर इथे आता बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहोत. आणि मेन जो ब्लाऊज पीस आहे तो अस्तरपेक्षा जास्त कट करायचा आहे. तर अर्जंट ब्लाऊजची कटिंग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर त्यासाठी जर तुम्हाला पेपर पॅटर्न बघायचे असतील, कसे करायचे कटिंग, कसे कटिंग करून ठेवायचे पेपर पॅटर्नची, ते सुद्धा नक्की मला सांगा. तर आपण पेपरवरती सुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, तर जसं ॲडजस्ट होईल तसा. आता कधी कधी कपडा हा खूप कमी पण येतो, तर हा थोडासा आहे बरं.